ही 6 वर्षाच्या मुलीची फ्रॉक बनवायची आपल्याला. इथे गळ्याला झालर आहे, इथे खाली झालर आहे. आता याचं माप मी तुम्हाला सांगते कशी शिवायची ते. इथे घेरासाठी कापड घेतलेलं आहे मी. हे आहे 32 इंच, 32 इंच अस्तर पण 32 इंच घेतलेलं आहे असं. तर हे फ्रंट पार्टसाठी घेतलेलं आहे 32 इंच आणि याची उंची घेतलेली आहे आपण. शिलाई मार्जिन धरून उंची घ्यायची असते, 1 इंच एक्स्ट्रा धरायची असते. तर ही 15 घेतली आहे, म्हणजे शिवून आपलं हे वरचा भाग 14 होणार आहे, याच्या खाली फ्रिल परत येणार आहे आपल्याला. पण मग हे एवढं घेतलेलं आहे 14 बाय 32 इंचाचं. अस्तर पण तेवढंच सेम घेतलं. असे दोन पार्ट घ्यायचे आहेत, एक फ्रंट पार्ट आणि एक बॅकसाठी. असे हे झाले. याला प्लेट्स घालून घ्यायच्यात. आता इथे प्लेट्स घातलेल्या आहेत आपण, हे बघा अशा प्लेट्स घालून घ्यायच्यात आणि मागच्या भागाला पण प्लेट्स घातलेल्या आहेत. हे असं आतमध्ये अस्तर आहे, दोन्ही मिळून पकडून आपल्याला अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत. आता झालरसाठी किती घेतले दाखवते तुम्हाला. 5 इंचाची उंचीची अशी एक पट्टी घ्यायची आपल्याला आणि त्याची अशा पट्ट्या घेऊन त्याला पण अशा प्लेट्स घालून घ्यायच्या आणि त्याची झालर बनवायची जी आपल्याला गळ्याला आणि खाली लावणार आहे, अशी खाली लागणार आहे अशी. बॉडी पार्ट दाखवतीये. हे सुलट बाजू आहे आणि अस्तरला काही उलट सुलट असं काही नाही, पण हे सुलट बाजू आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि त्याला अशी पूर्ण शिलाई मारून घ्यायची, एक दाब पूर्ण अशी इकडून इथे इथपर्यंत घ्यायची, अशी पूर्ण कंप्लीट शिलाई मारून घेऊन मग इथे थोडेसे कट द्यायचे असे बारीक बारीक, कारण सुपिरियर येतं आणि ते वळवल्यावरती आपल्याला छान हे होतं. हे बघा आता याला आपण शिलाई मारून घेतली आहे आणि इथे कट्स दिल्यामुळं हा असा इथे चुन्या येत नाही आहे आणि व्यवस्थित पलटी करायचं, हे करून घ्यायचं. हा झाला फ्रंट साईड. तसंच बॅक साईडला पण करायचं आहे आपल्याला. बॅक साईडला पण आपल्याला हे सुलट बाजू आहे ती आत घ्यायची आहे आणि उलट बाजूने इकडे टीप मारून घ्यायची, इथून अशी अशी इथपर्यंत आणि इथून मग उलटायचं, हे मोकळंच ठेवायचं आहे. तसंच दोन्ही बाजूनी करून घ्यायचं आणि बटनपट्टी काचपट्टीला एक्स्ट्रा ठेवायचं आहे आपण, 1 इंचभर दोन्ही बाजूनी बॅक साईडला जास्त ठेवायचं. आता याचं माप सांगते मी तुम्हाला किती घेतलंय ते.
ही उंची घेतलेली आहे 11 इंच उंच घेतलं आहे आणि रुंदीला घेतलेला आहे 9.5 घेतला आहे आणि कमर पण 9.5 घेतलेला आहे, दोन्ही 9.5 घेतलेला आहे. कारण इथे मागे आपण बेल्ट लावणार आहे ना, त्यामुळे कमी जास्त व्हायला नको म्हणून हे सेम घेतलेलं आहे. आणि गळा हा फक्त 2 इंच खाली खोल घेतलेला आहे, 2 इंच खोल घेतला आहे आणि इथे 2.5 इंच रुंद घेतलेला आहे गळा कट करताना. शोल्डर घेतलेली आहे 3, 3 आणि 2.5 म्हणजे 5.5 आपण शोल्डर घेतलेला आहे. असं टीप मारून घ्यायची आणि मग बघा हे उलटवून घेतल्यानंतर इतकं छान सुपिरियर दिसतं. आणि हे एक्स्ट्रा पट्टी घेतली होती ना, तर ही दुमडसाठी किंवा चेन लावण्यासाठी किंवा टच बटनसाठी असं छान दिसतं. हे असं येतं. ही बॅक साईड आहे, ही फ्रंट साईड आहे, त्याच्यावरती हे असं येणार आहे. तर हे एक्स्ट्रा घेतलेलं आहे ते असे दुमडपट्टीमध्ये जाणार आहे. हे सगळं नंतर शोल्डर जॉईन करून घ्यायचं, साईडनी करून घ्यायचं. इथे टच बटन लावायचं, बाकी हे तुम्ही शिलाई मारून घ्यायची आहे. मग ही अशी नॉड हे शिवतानाच आपल्याला आधी हे लावून घ्यायची आहे आतमध्ये बंद, आणि मग असा हा छान बंद त्याला होतो. म्हणजे मग किती पण लूज असेल तरी आपल्याला ह्या बंदामुळे चांगलं फिटिंग होतं. आणि हे बघा मी असा आतून ह्याला टीप मारून घेतली, हे एक्स्ट्रा घेतलं होतं ते, आणि मग इथून छान दिसतं आपल्याला. इथे टच बटन वगैरे लावता येतं आपल्याला किंवा चेन लावता येते. तर मी इथे टच बटन लावलेलं आहे आणि अशी ही माझी 6 वर्षाच्या मुलीची फ्रॉक तयार झालेली आहे. हां, तयार फ्रॉकची उंची आपली 28 इंच आहे. 6 वर्षाच्या मुलीचं माप आहे ना, तर 28 इंच उंच आपल्याला पाहिजे. फ्रील त्याप्रमाणे घ्यायचं आहे, त्याप्रमाणे हे वरचं माप घ्यायचं आहे, बॉडीचं माप त्याप्रमाणे घ्यायचं आहे. तयार हे 9.5 आहे वरची बॉडी. तर प्रत्येक ठिकाणी एक एक इंच जास्त घ्यायचं, म्हणजे इथे शिलाई मार्जिनमध्ये जातं, इथे जातं, जेवढं आपल्याला हवं तेवढं, त्यापेक्षा थोडंसं जास्त घ्यायचं शिलाई मार्जिन धरून. ही 6 वर्षाच्या मुलीची फ्रॉक तुम्ही पण ट्राय करा. तुम्हाला जर शिवण येत असेल किंवा नसेल येत, नुसतं शिवता येत असेल तरी तुम्ही शिवू शकता. अतिशय सोपी आहे आणि कशी झाली मला नक्की सांगा.